अनंत टी देई रिफ्रेश हमी.
तर खऱ्या अर्थाने लोकांच्या मध्ये जाऊन सातत्याने विकासात्मक कामं, लोकांना रोजगार कसा मिळेल, महिलांच्या बचत गटांना त्या ठिकाणी रोजगार कसा मिळेल हे शोधून सातत्याने लोकांच्या संपर्कात राहून मंत्री झाल्यानंतर सातत्याने तालुक्यामध्ये गावामध्ये जाता येत नाही, कारण त्याच्यासाठी आमदार व्हावं लागतं, मंत्री व्हावं लागतं, त्यानंतरच जे बोलतात त्यांना कळेल की जर का आपल्या भागाचा विकास करायचा असेल, एखादा प्रोजेक्ट आणायचा असेल, एखादा प्रोजेक्ट मंजूर करायचा असेल, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आज आपण सर्वजण मगाशीच नितीन मांजरेकर यांनी सांगितलं, ताजसारख्या प्रकल्पाच्या साठी गेली अनेक वर्ष तो प्रकल्प त्या ठिकाणी तशाच पद्धतीने पडून होता, लोकांच्या प्रश्नाकडे त्या ठिकाणी कोणीही लक्ष दिला नव्हता. परंतु या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आल्यानंतर याच्यामध्ये दीपकभाईंनी लक्ष घातला. मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सर्वांनी दीपकभाईंना सपोर्ट केला आणि हा ताज प्रकल्प व्हायला पाहिजे, लोकांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला पाहिजे, त्यावेळचा मोबदल्यापेक्षा जास्ती मोबदला त्यांना कसा मिळेल याच्यासाठी ताजच्या लोकांसोबत चर्चा करून लोक समाधानी होतील एवढ्या त्यांना पैसे त्यांना मिळवून दिलेले आहेत. मला वाटतं याची काळजी राजन तेली यांनी करू नये, कारण भविष्यामध्ये हा प्रकल्पाला आता जवळजवळ मंजुरी घेण्यासाठी काय काय करावं लागतं या सर्व गोष्टी दीपकभाई आपल्या पद्धतीने करत आहेत आणि लवकरच त्याचं भूमिपूजन करण्यासाठी दीपकभाईंनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय येतील, उपमुख्यमंत्री येतील. मला एकच सांगायचं आहे की या भागामध्ये जे सातत्याने राजन तेली केसरकर साहेबांवर आरोप करतात, त्यांनी आपल्या माजी आमदाराचा उपयोग करून महाराष्ट्र राज्यातल्या कोणत्या मंत्र्यांकडनं किती निधी या वेंगुर्ल्या तालुक्यासाठी, या वेंगुर्ल्या शहरासाठी आणला. कारण यापूर्वी सुद्धा 5 वर्षापूर्वी शिवसेना भाजप युती सरकार होतं, त्यावेळी सुद्धा या भागामध्ये जी विकासात्मक कामं झाली त्यावेळी या वेंगुर्ला नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजन गिरब होते, पालकमंत्री दीपकभाई होते, उदय सामंत त्याच्यानंतर होते. परंतु आम्ही कधीही हा दुजाभाव केला नाही. आम्ही सातत्याने दीपकभाईंकडे आमदार म्हणून मांडत राहिलो की जी कामं या ठिकाणी राजन गिरब असतील, त्यावेळेचे तात्कालीन आमचे मित्र प्रसन्ना कुबल असतील, हे ह्या ठिकाणी नगराध्यक्ष होते. त्यांच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पर्यटनसारख्या तुमच्या वेंगुर्ल्यातील स्वच्छ भारत अभियान ह्या प्रकल्पाला सुरुवात झाली आणि स्वच्छतेच्या माध्यमातून प्रसन्ना कुबल यांनी सुरुवात केल्यानंतर त्याच्यानंतर राजन गिरप नगराध्यक्ष झाले आणि त्यावेळी मधुसूदन कालेलकर सभागृह असेल याच्यासाठी लागणारा निधी हा पूर्ण करण्याचं काम हा जो वाढीव निधी होता तो दीपकभाईंच्या माध्यमातून पालकमंत्री असताना आपण बाईंनी दिला म्हणून ते पूर्ण होऊ शकलं. राजन गिरप सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होते, आमच्याशी चर्चा करत होते, आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो. म्हणजे अतिशय सुंदर असं दोघांचं आमचं या ठिकाणी कॉम्बिनेशन होतं. आम्ही सातत्याने शहराचा विकास झाला पाहिजे म्हणून शिवसेना भाजप एकत्रितरित्या काम करत होतो आणि काम करत आहोत. त्याच्यानंतर वेंगुर्ल्यामध्ये सुसज्ज मार्केट झालं, भाजी मार्केट झालं, मच्छी मार्केट झालं, त्याचे सुद्धा पैसे देणं होतं, ते सुद्धा दीपकभाईंनी राज्य सरकारच्या माध्यमातून राहिलेले पैसे हे दिले आणि ही सर्व गोष्ट नगराध्यक्ष म्हणून त्या तात्कालीन नगराध्यक्ष म्हणून राजन गिरप यांना माहिती आहे. त्याच्यानंतर आज सुमारे 2 वर्षामध्ये, 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी बॉडी नाही आहे, तरीसुद्धा जी उर्वरित कामं होती त्याच्यासाठी सुमारे आतापर्यंत 50 ते 60 कोटीचा निधी हा प्रत्येक योजनेतून दीपकभाईंनी आणला. तो मग नगरोत्थान असेल, वैशिष्ट्यपूर्ण, जी वैशिष्ट्यपूर्ण योजना ही फक्त त्या ठिकाणी स्थानिक आमदार असतो त्यालाच हा निधी मिळतो आणि त्यांच्या त्या मिळालेल्या निधीतूनच या ठिकाणी विकासात्मक कामं होतात. जे आमदार सत्तेमध्ये असतात त्यांना हा अशा पद्धतीचा निधी दिला जातो आणि त्याच्यातूनच आपण आपल्या भागाचा विकास करायचा असतो. मला असं वाटतं की आपण जर पाहिलं गेल्या बजेटमध्ये गेले अनेक वर्ष पेंडिंग असलेला विषय हा पाणबुडीसारखा प्रकल्प या ठिकाणी आपण पाहिलं की पाणबुडीचा प्रकल्प हा गेले 4-5 वर्ष 10 वर्ष सुमारे पेंडिंग होता. सातत्याने दीपकभाई त्यावेळी सांगत होते की याच्यासाठी आर्थिक तरतूद करा. 5 वर्षापूर्वी 25 कोटीची तरतूद झाली होती, परंतु त्याला मंजुरी दिली नव्हती. परंतु या सरकारने ताबडतोब या प्रकल्पाला आर्थिक तरतूद केली आणि 60 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की कोणतंही काम करत असताना त्याच्यामध्ये नुसती मंजुरी घेतली म्हणून होत नाही, त्याचा पाठपुरावा करावा लागतो. कागदोपत्री त्या ठिकाणी एखादी जागा असेल, एखादं त्या ठिकाणी जर आपल्याला चांगल्या पद्धतीचं जेटी बांधायची असेल, त्या ठिकाणी गार्डन बांधायचे असतील, वेगवेगळ्या योजना राबवत असताना त्याचा पाठपुरावा हा कलेक्टर लेवलला, मंत्रालय लेवलला करावा लागतो आणि त्याच्यानंतरच त्याच्या अंतिम कामाकडे आपण जातो. जसं एखादं काम करताना आपण त्याला एस्टिमेट करतो, त्याच्यानंतर त्याचा TS करतो, त्याच्यानंतर त्याचं आपण त्या ठिकाणी वर्क ऑर्डर घेतो, त्याचा टेंडर करतो आणि ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर मग कामाला सुरुवात होते. मला सांगायला आनंद होतो. त्याचप्रमाणे आपण वेंगुर्ला शहरातलं गेल्या 2-4 दिवसापूर्वी आपण बॅरिस्टर दात पै जे समुदाय केंद्र आहे ते 2 वर्षापूर्वी त्याचं भूमिपूजन दीपकभाईंनी केलं, उदय सामंत साहेबांनी होते, त्यावेळचे विनायक राऊत साहेब होते आणि हे भूमिपूजन झाल्यानंतर 2 वर्षात सुमारे 3 कोटी खर्च करून ते पूर्णत्वास नेलेलं आहे. म्हणजे आज रोजी कोणीही या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये नाही असं असताना सुद्धा त्याचा पाठपुरावा करून प्रचंड असा निधी देऊन या ठिकाणी त्या दालनाचं काम झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर वेंगुर्ला बंदरमध्ये जे ब्रेक वॉटर आहे, गेले अनेक वर्ष मच्छीमारांची मागणी होती, त्या मच्छीमारांची मागणी आताच का पूर्ण झाली तर तो बंधारा त्या ठिकाणी सुमारे 23 कोटी रुपये खर्च करून दीपकभाईंनी तो बंधारा होण्यासाठी सातत्याने त्या ठिकाणी सुधीर भाऊ मुनगंटीवार असतील त्यांनी तर वेळोवेळी प्रयत्न करून या ठिकाणी दीपकभाईंना साथ दिलेली आहे. म्हणजे मला काय सांगायचं आहे की शिवसेना आणि भाजप युतीचं सरकारमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे. प्रत्येकजण एकमेकाला सहकार्य करतात, परंतु हे सहकार्य करत असताना राजन तेली मात्र याच्यामध्ये त्या ठिकाणी मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात असं मला वाटतं. त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी किती निधी ह्या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये आणला, त्यांची असणारी मंत्रिमंडळामधली ओळख, माजी आमदार म्हणून त्यांचे काही मित्र असतील, या मित्रांच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून त्यांनी या शहरासाठी या तालुक्यासाठी किती निधी आणला ते जाहीर करावं. आम्ही त्यांचं त्या ठिकाणी कौतुकच करू. पण उलट दीपकभाईंनी मंजूर केलेल्या कामाचा भूमिपूजन करण्याचं काम मात्र राजन तेली यांनी केलेलं आहे, हे सर्व जनतेने पाहिलेलं आहे, जनतेला हे माहिती आहे. आम्हाला आनंद आहे, भाजपचा एक माजी आमदार म्हणून केसरकर साहेबांनी आणलेल्या कामाचं त्यांनी भूमिपूजन केलं याच्याबद्दल सुद्धा आम्हाला आनंद आहे, आम्हाला अजिबात वाईट वाटत नाही. परंतु हे सर्व करत असताना जर त्यांनी असं सांगितलं असेल की आम्ही आता केसरकर साहेबांचं काम करणार नाही, खरं तर त्यांनी केसरकर साहेबांचं काम गेल्या 2 टर्ममध्ये कधीच केलं नाही, त्यामुळे आता सुद्धा ते करतील अशी आम्हाला अपेक्षा नाही आहे. पण आम्हाला खात्री आहे या भागाचे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, त्यानंतर माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री, ही युती आमची एकदम घट्ट आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे या ठिकाणी अजितदादा पवार हे सर्वजण एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये एक नवीन महाराष्ट्र घडवण्याचं काम करतायत आणि अनेक विकासात्मक कामं आपण पाहता. मुख्यमंत्री लाडकी योजना, बहीण योजना, ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महिला वर्ग खुश आहे. मग अशा पद्धतीने काम करत असताना फक्त आणि फक्त वेंगुर्ला सावंतवाडी मतदारसंघामध्ये लक्ष देऊन या ठिकाणी युती असलेलं काम, युतीचं असलेलं काम या ठिकाणी पुसून काढण्याचं काम हे राजन तेली करतात असं मला वाटतंय. मला असं वाटतं की या पद्धतीने त्यांनी शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून चांगल्या होत असणाऱ्या कामाला खो घालू नये. त्यांचं जे काही कामं असतील ती त्यांनी वरिष्ठ लेवलवर करावीत. त्यांना जर का भाजपचं तिकीट मिळालं तर त्यांनी ते प्रयत्न करावेत, याबद्दल आमचं काही दुमत नाही. परंतु युतीचं सरकार आहे, युतीच्या माध्यमातून दीपक भाईंनाच तिकीट मिळणार याची आम्हाला खात्री आहे. आणि जर का भाजपचं तिकीट मिळालं तर शिवसेना ज्या ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी भाजपच्या ठामपणे मागे उभे राहून आम्ही त्यांचं काम करणार आहोत. हे आम्ही राणे साहेबांच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. राणे साहेबांना उमेदवारी मिळाल्यानंतर सर्व गोष्टी बाजूला ठेवून दीपक भाईंनी या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामध्ये घरोघरी जाऊन हा प्रचार केला. राणे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले, याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आणि या मतदारसंघामध्ये सुमारे 25 ते 30 हजाराचं लीड हे राणे साहेबांना दीपकभाईंनी मिळवून दिलं. त्यामुळे राणे साहेब सुद्धा शिवसेना, भाजप, युती आणि राष्ट्रवादीच्या मागे आहेत यांची आम्हाला खात्री आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा या मतदारसंघातला प्रत्येक नागरिक जरी तो पक्षविरहित जरी असला तरी तो दीपक भाईंच्या मागे ठामपणे उभे राहणार याची आम्हाला खात्री आहे. म्हणून भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी दीपक भाईंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विकासात्मक कामं असतील, लोकांच्या करिता असणारे प्रश्न असतील, हे सर्व सोडवण्यासाठी दीपकभाई कटिबद्ध आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि परत एकदा सांगतो की शिवसेना आणि भाजप आणि राष्ट्रवादी हे पक्ष या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परत एकदा सत्तेवर येतील आणि या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी तिन्ही पक्षाचे नेते कटिबद्ध आहेत आणि ते दीपक भाईंच्या मागे खंबीरपणे उभे राहतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.